नमस्कार मित्रांनो, आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका त्याचबरोबर मुख्य सेविकासाठी अतिशय इम्पॉर्टंट अशी प्रश्नपत्रिका या ठिकाणी पाहत आहोत. आजचा आपला प्रश्नसंच क्रमांक आठ आहे, याच्यामध्ये आपण जीकेच्या एकूण वीस प्रश्नांचा समावेश केलेला आहे. परंतु या वीस प्रश्नापासून आपण काय करतो, तुमचे सत्तर ते ऐंशी प्रश्न या ठिकाणी आपण काय करतो, तयार करतो. ठीक आहे, मग या ठिकाणी बघूया कुणाची जयंती पराक्रम दिवस म्हणून साजरा केली जाते असं आपल्याला विचारलंय. कोणता दिवस, तर पराक्रम दिवस असं विचारलंय. ठीक आहे, मग या ठिकाणी तुम्हाला माहिती पाहिजे की बाबा पराक्रम दिवस म्हणून नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती साजरी केली जाते. ठीक आहे, मग आता या ठिकाणी तुम्हाला अजून एक प्रश्न विचारू शकतात की खालीलपैकी कोणता दिवस पराक्रम दिवस म्हणून साजरा केला जातो? कोणता दिवस, तर तो तेवीस जानेवारी. ठीक आहे, तेवीस जानेवारी. मग या ठिकाणी तुम्हाला अजून एक प्रश्न विचारू शकतात की सुभाषचंद्र बोस यांचा जन्म कधी झाला, तर तो कधी झाला, तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव झाला. त्याच्यानंतर अजून विचारू शकतात सुभाषचंद्र बोस यांचा जन्म कोठे झाला, तर तो कटकमध्ये झाला. कटक कुठे, ओडिसा राज्यामध्ये आहे. त्याच्यानंतर अजून असे एक प्रश्न विचारू शकतात की नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती पराक्रम दिवस म्हणून साजरा कधीपासून केली जाते, तर कधीपासून, दोन हजार बावीस पासून साजरा केली जाते. कोणता दिवस आहे लक्षात ठेवा, तेवीस जानेवारी आहे. ठीक आहे, ही काय सगळी परीक्षेच्या दृष्टीने काय मित्रांनो महत्वाची माहिती आहे. ठीक आहे, अतिशय इम्पॉर्टंट अशी माहिती आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, किंवा त्याच्या अगोदर अजून सुभाषचंद्र बोस हे कोणत्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते हे विचारलं जातं, तर पहा हे काँग्रेसच्या एकोणीसशे अडोतीसच्या हरिपूर अधिवेशनाचे अध्यक्ष होते. त्याचबरोबर एकोणीसशे एकोणचाळीसच्या काँग्रेसच्या त्रिपुरी अधिवेशनाचे अध्यक्ष होते. म्हणजे पहा दोन वेळेस अध्यक्ष होते, एकोणीसशे अडोतीस आणि एकोणीसशे एकोणचाळीस. त्याच्यानंतर पहा एकोणीसशे एकोणचाळीसच्या निवडणुकीमध्ये त्यांनी कोणाचा पराभव केला हा प्रश्न सुद्धा वारंवार विचारला जातो. कोणाचा केला, पट्टाभी सीतारामय्या यांचा पराभव केला. या ठिकाणी महात्मा गांधी म्हटले होते की जर पट्टाभी सीतारामय्या यांचा पराभव झाला तर तो पराभव काय असेल, माझा पराभव असेल, म्हणजे महात्मा गांधीचा पराभव असेल, म्हणून या ठिकाणी यांच्यावरती प्रश्न विचारला जातो, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहू आपण दोन नंबर. सातवाहन राजा हाल याने गाथा सप्तशती ही प्रसिद्ध काव्यरचना कोणत्या भाषेत रचली? पाच मी तुम्हाला वाटतं परवा दिवशी सांगितलं होतं की प्रश्न विचारला जातो की गाथा सप्तशती हा ग्रंथ कोणाचा आहे, परंतु इथं काय विचारलं आपल्याला, ही जी प्रसिद्ध काव्यरचना आहे ही कोणत्या भाषेमध्ये आहे. म्हणून मित्रांनो सांगतो तुम्हाला, अभ्यास करताना सरळ सरळ वन लाईन प्रश्न पाठ करायचा नाही. जे तुम्हाला म्हणून ना वन लाईन स्टडी करा, अजिबात त्याचं ऐकायचं नाही, कानसोड मारा त्याच्या. ठीक आहे, तुम्हाला डिटेल्स मध्ये, कारण इथं काय बघा आता याच्या याच्यावरच आपल्याला तीन प्रश्न विचारू शकतात. ठीक आहे, काय विचारलं पहा, कोणत्या भाषेत आहे, तर हा कोणत्या भाषेमध्ये आहे, प्राकृत भाषेमध्ये आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न काय विचारला जातो आपल्याला, गाथा सप्तशती ही प्रसिद्ध काव्यरचना कोणी केली, तर ही कोणी केली, राजा हल यांनी केली. त्याच्यानंतर अजून एक प्रश्न विचारला जातो, सातवाहन राजा हल याने गाथा सप्तशती ही प्रसिद्ध काय केलं त्याने? एक रचना केली किंवा एक साहित्य निर्मिती केली, पण ते कोणत्या प्रकारचं साहित्य आहे? म्हणजे गद्य आहे, पद्य आहे, नाटक आहे, ललित आहे असं विचारलं जातं. मग ही काय आहे? काव्य रचना आहे, हे पण लक्षात ठेवा. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतात की ज्याच्यावरती तुम्हाला प्रश्न फिरून विचारला जातो. किंवा असं पण विचारतात, राजा हल हा खालीलपैकी कोणत्या साम्राज्याचा राजा होता, किंवा म्हणजे पर्याय देतात पहा, सातवाहन, यादव, वाकाटक, चालुक्य. मग कोणता होता हा? तर हा सातवाहन राजा होता, हे पण लक्षात ठेवा. ठीक आहे. त्यांनी कोणत्या भाषेमध्ये ग्रंथ लिहिलाय? प्राकृत भाषेमध्ये लिहिलेला आहे. कविता कशाबद्दल आहेत? या प्रेमाबद्दल कविता आहेत, हे पण लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा महत्वाचा प्रश्न पाहू, तीन नंबर, खालीलपैकी कोणते पुस्तक हे संस्कृत भगवद्गीताचा अर्थ स्पष्ट करते? काय विचारले बाबा की जी संस्कृत भगवद्गीता आहे हिचा अर्थ स्पष्ट करणारं पुस्तक कोणतं आहे? मग बघूया, मनाचे श्लोक, बुधभूषण, दासबोध आणि भावार्थ दीपिका. तर यापैकी कोणता आहे? भावार्थ दीपिका. काय करतं? संस्कृत भगवद्गीतेचा मराठीमधून अर्थ स्पष्ट करतो. मग ही भावार्थ दीपिका कोणाची आहे? तर ही संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेली आहे. कुणी? संत ज्ञानेश्वरांनी. हिलाच आपण भावार्थ दीपिकेलाच आपण काय म्हणतो? तर त्यालाच आपण ज्ञानेश्वरी म्हणतो. ठीक आहे. काय म्हणतो आपण यालाच? ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरीचं खरं नाव काय आहे? भावार्थ दीपिका आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. मग ही भावार्थ दीपिका किंवा ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरांनी कधी लिहिली? तर ती बाराशे नव्वद ला लिहिली. आणि कोणत्या गावात लिहिली हा सुद्धा प्रश्न विचारला जातो. मग कुठं लिहिली? नेवासे ठिकाणी. ठीक आहे. म्हणजे हे सगळे प्रश्न तुम्हाला काय करायचे आहेत? लक्षात ठेवायचे आहेत. पुढचा प्रश्न चार नंबर, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे असं विचारलं. टीसीएसने अशा प्रकारचे भरपूर प्रश्न विचारलेले आहेत की ज्याच्यामध्ये दोन विधानं दिले जातात आणि खाली हे पर्याय दिले जातात. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायची मित्रांनो, जर तुम्हाला उत्तर माहित असेल तर तुम्ही काही पर्याय लिहू शकता, पण जर तुम्हाला माहित नसेल तर तुम्हाला सांगतो नव्वद टक्के तुम्हाला उत्तर काय लिहायचंय? पर्याय क्रमांक एक आणि दोन दोन्ही बरोबर हे उत्तर लिहायचंय. टीसीएसच्या मी भरपूर प्रश्नपत्रिकांचा अनालिसिस केला, नव्वद टक्के त्यांनी हेच सांगितलं की दोन्ही उत्तर काय बरोबर आहेत. मग हा प्रश्न सुद्धा बघूया. बेडसे लेणी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात आहे. बेडसे लेणी या बौद्ध लेणींचा एक समूह आहे ज्या इसवी सन पूर्व पहिल्या शतकातील असू शकतात. काय उत्तर आहे? एक आणि दोन दोन्ही बरोबर हे याचं उत्तर आहे. म्हणजे मी तुम्हाला काय सांगितलं होतं, नव्वद टक्के प्रश्नामध्ये त्यांनी काय केलं, एक आणि दोन दोन्ही बरोबर हेच उत्तर दिलेलं आहे. ठीक आहे. मग या ठिकाणी बघूया, तुम्हाला अजून एक प्रश्न विचारला जातो की बेडसे लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मग ही कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पुणे जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यानंतर अजून एक प्रश्न विचारला जातो, की बेडसे लेणी या कोणत्या लेण्या आहेत, म्हणजे बौद्ध लेणी, हिंदू लेणी, जैन लेणी किंवा पाली लेणी, मग ह्या कोणत्या लेण्यांचा समूह आहे? तर हा बौद्ध लेणींचा समूह आहे, लक्षात ठेवा. आणि या कोणत्या शतकातील असू शकतात हे पण विचारलं जाऊ शकतं. ऑप्शन देतील पहिलं शतक, दुसरं, तिसरं, चौथं. मग या कोणत्या शतकातील असू शकतात? इसवी सन पूर्व पहिल्या शतकातील. हा इसवी सन पूर्व शब्द सुद्धा महत्वाचा आहे. दोन ऑप्शन देऊ शकतात, एक देऊ शकतात इसवी सन पूर्व पहिलं शतक आणि दुसरं देऊ शकतात इसवी सन पहिलं शतक. मग दोन्ही मधला फरक लक्षात ठेवा, ठीक आहे. आता या लेण्या पुणे जिल्ह्यामधल्या कोणत्या तालुक्यामध्ये आहेत हे पण लक्षात ठेवा. कोणत्या? तर मावळ तालुक्यामध्ये आहेत. काय भविष्यात तालुका पण विचारू शकतात, ठीक आहे. मग पुणे जिल्ह्यात अजून कोणकोणत्या लेण्या आहेत हे पण लक्षात ठेवायचं तुम्हाला. पुण्यामध्ये पहा बेडसे लेणी झाली, त्याच्यानंतर कार्ले ही पण महत्वाची लेणी, भरपूर वेळेस प्रश्न विचारला जातो कार्ले भाजे लेण्यावरती. आणि लेण्यांद्री, लेण्यांद्री या ठिकाणी काय आहे? अष्टविनायक आहे, पण ती सुद्धा काय आहे? एक लेणीच आहे, लक्षात ठेवा, ठीक आहे. याच्यावरती प्रश्न विचारलेले आहेत. पुढचा प्रश्न बघूया. त्याच्या अगोदर एक छोटीशी पण अतिशय महत्वपूर्ण अशी सूचना मित्रांनो, आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका त्याचबरोबर मुख्य सेविकासाठी अतिशय इम्पॉर्टंट अशी टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. आपल्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य हे काय असणार आहे? टीसीएस पॅटर्न नुसार संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आपली अशी टेस्ट सिरीज असणार आहे. मग या टेस्ट सिरीज मध्ये तुम्हाला काय भेटेल? तुम्हाला एकूण दहा टेस्ट पेपर भेटतील. त्याचबरोबर तुम्हाला फ्रीमध्ये अतिशय I am P असे नोट्स भेटतील, ज्याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र आणि I C D S या सगळ्या नोट्स याच्या ठिकाणी काय केलं तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील, ठीक आहे. मग या सगळ्याची किंमत किती मित्रांनो? तर फक्त दोनशे रुपये किंमत आहे. परंतु विद्यार्थ्याच्या मागणीस्तव आपली ऑफर चालू आहे. जर तुम्ही आज ही टेस्ट सिरीज घेतली तर तुम्हाला ही ऑफरनुसार फक्त आणि फक्त काय होणार आहे, एकशे एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला ही टेस्ट सिरीज पडणार आहे. मग तुम्हाला हे एकशे एकोणपन्नास रुपये कुठे पे करायचे आहेत? तर गुगल पे असेल, फोन पे असेल, त्या ठिकाणी आपला नंबर आहे पहा शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस, शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस हा आपला गुगल पे फोन पे नंबर आहे. याच्यावरती तुम्हाला काय करायचे, एकशे एकोणपन्नास रुपये पे करायचे आहेत आणि त्याचा एक काय करायचा आहे, स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट काय करायचा मित्रांनो, व्हॉट्सअपला शेअर करायचा आहे. व्हॉट्सअपला आपला हाच नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस, ठीक आहे. बघूया आपण पुढचा प्रश्न पाच नंबरचा. जागतिक बँकेने सन दोन हजार पंधरा मध्ये निश्चित केलेली आंतरराष्ट्रीय दारिद्र्य रेषा कोणती? काय विचारलंय? आंतरराष्ट्रीय दारिद्र्य रेषा कोणती आहे असं विचारलंय. जशी भारतामध्ये दारिद्र्य रेषा असते ना, तशी जगाची पण एक आहे, तिला आंतरराष्ट्रीय दारिद्र्य रेषा म्हणतात. मग ती कोणती आहे असं विचारलंय, तर ती कोणती आहे?
दिवसाला एक पॉईंट नव्वद डॉलर, आता हे डॉलरचं चिन्ह आहे लक्षात ठेवा, दिवसाला एक पॉईंट नव्वद टक्के डॉलर पेक्षा जास्त जास्त उत्पन्न आहे तो काय दारिद्र्य रेषेच्या बाहेर आहे. ठीक आहे, म्हणजे एक पॉईंट नव्वद हे लक्षात ठेवायचं. आता अजून एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, आंतरराष्ट्रीय दारिद्र्य रेषा कोण निश्चित करतं? मग कोण निश्चित करतं? तर जागतिक बँक निश्चित करते, लक्षात ठेवा. आणि आता कधी निश्चित केलेली अलीकडे? तर ती दोन हजार पंधरा मध्ये निश्चित केलेली आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि ही जी दोन हजार पंधरा मध्ये आंतरराष्ट्रीय दारिद्र्य रेषा निश्चित केली त्याच्यासाठी कोणतं वर्ष आधारभूत वर्ष निश्चित केलं हे पण महत्वाचं आहे. मग कोणतं वर्ष आधारभूत केलेलं आहे? तर ते दोन हजार अकरा हे वर्ष आधारभूत आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर विचारू शकतो बाबा ही जी जागतिक बँक आहे हिची स्थापना कधी झाली? तर कधी स्थापना झाली? एकोणीसशे चव्वेचाळीस ला जागतिक बँकेची स्थापना झाली. जागतिक बँकेचं मुख्यालय कुठे आहे? तर ते वॉशिंग्टन डीसी, म्हणजे अमेरिकेतलं जे शहर आहे वॉशिंग्टन डीसी या ठिकाणी तिची काय झालेली आहे? स्थापना झालेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. सदस्य विचारणार नाहीत, सदस्य काय होत असतात नेहमी चेंज होत असतात, वाढत असतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न सहा नंबर, डॅश ही महाराष्ट्र राज्याची अधिकृत भाषा आहे. याच्यामध्ये काही बघायचा विशेष नाही, मराठी सोपा होता प्रश्न. परंतु या ठिकाणी अजून एक महत्वाचा प्रश्न विचारला जातो की आपल्या राज्यघटनेमध्ये कोणत्या भागामध्ये भाषाविषयक तरतुदी आहेत? तर कोणत्या भागामध्ये आहेत त्या? भाग सतरा मध्ये भाषाविषयक तरतुदी आहेत. खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, भरपूर वेळेस परीक्षेत हा प्रश्न विचारलेला आहे, मग लक्षात ठेवायचं कोणत्या भागामध्ये भाषाविषयक तरतुदी आहेत, तर भाग सतरा मध्ये आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न सात नंबर मूलभूत कर्तव्यावरती आहे. मूलभूत कर्तव्यावरती तिथे मी तुम्हाला पाच सहा प्रश्न सांगेन मित्रांनो, ते तुम्हाला सगळे तोंडपाठ करून ठेवायचे. का ठेवायचे? तर जवळपास दोन परीक्षा जर घेतल्या ना आपण, तर दोन पैकी एका परीक्षेमध्ये मूलभूत कर्तव्यावरती प्रश्न आलेला आहे. आणि प्रश्न कोणते आहे? याच पाच सहा प्रश्नापैकी एक प्रश्न तुम्हाला फिरून फिरून त्यांनी विचारलेला आहे. मग कोणते प्रश्न आहेत बघूया. भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणत्या कलमात मूलभूत कर्तव्य प्रदान करण्यात आले आहेत? काय विचारलंय की हे जे मूलभूत कर्तव्य आहेत हे कोणत्या कलमामध्ये आहेत? मग हे कोणत्या कलमामध्ये आहेत मित्रांनो? तर कलम एक्कावन्न ए मध्ये आहेत. ठीक आहे, कोणत्या कलमामध्ये आहे? कलम एक्कावन्न ए मध्ये. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न विचारला जातो की मूलभूत कर्तव्याचा समावेश घटनेमध्ये कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार केला? मग कोणत्या समितीच्या? तर स्वर्णसिंग समितीच्या शिफारशीनुसार केला. लक्षात ठेवायचं, स्वर्णसिंग समिती. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून एक प्रश्न विचारला जातो, हे जे मूलभूत कर्तव्य आहेत हे भारतीय राज्यघटनेमध्ये कधी समाविष्ट करण्यात आले? मग कधी? एकोणीसशे शहात्तर ला. पहा कधी? एकोणीसशे शहात्तर ला समाविष्ट करण्यात आले. त्याच्यानंतर अजून एक प्रश्न विचारला जातो, या मूलभूत कर्तव्यांचा भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या घटना दुरुस्तीने समावेश करण्यात आला? मग कोणत्या घटना दुरुस्तीने समावेश करण्यात आला? बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने. मग बेचाळीसवी घटना दुरुस्ती कधीची आहे? एकोणीसशे शहात्तरची आहे, हे पण लक्षात ठेवा. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून एक प्रश्न विचारला जातो की बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने एकोणीसशे शहात्तर ला भारतीय राज्यघटनेमध्ये किती मूलभूत कर्तव्याचा समावेश करण्यात आला? तर किती मूलभूत कर्तव्याचा समावेश करण्यात आला होता? दहा मूलभूत कर्तव्याचा समावेश करण्यात आला होता. आणि हे आपण कोणत्या देशाकडून घेतले होते मूलभूत कर्तव्य? तर ती रशिया. हे पण विचारलेलं आहे, लक्षात ठेवा. कुणाकडून? रशियाकडून. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून एक महत्वाचा प्रश्न, सध्या किती मूलभूत कर्तव्य आहेत हे पण विचारलं जातं. तर सध्या किती मूलभूत कर्तव्य आहेत? अकरा आहेत. मग लक्षात आलं पाहिजे बाबा, ज्यावेळेस समावेश केला त्यावेळेस दहा होते, आता अकरावं आहे. मग हे अकरावं मूलभूत कर्तव्य कधी आलं? तर हे कधी आलं? दोन हजार दोन मध्ये आलं. कधी? अकरावं कर्तव्य कधी समावेश करण्यात आलं? दोन हजार दोन मध्ये. कोणत्या घटना दुरुस्तीने? शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीने करण्यात आलं. ठीक आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक आठ, खालीलपैकी कोणता किल्ला शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्याची पहिली राजधानी होता? या ठिकाणी टीसीएस मित्रांनो तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांवरती प्रश्न विचारत आहे, त्यामुळे तुम्हाला मराठ्यांचा इतिहास वाचून जायचंय. ठीक आहे. मग कुठं होती पहिली राजधानी? तर ती राजगड होती. नंतर कुठं होती? रायगड होती. ठीक आहे. बघूया पुढचा प्रश्न नऊ नंबर. आपण एक पूर्ण व्हिडिओ घेणार आहोत की ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांविषयीचे सगळ्या प्रश्नांचा समावेश केला जाईल, म्हणजे त्याच्या बाहेर तुम्हाला परीक्षेत प्रश्न विचारला जाणार नाही. ठीक आहे. बघूया नऊ नंबर, महाराष्ट्राच्या विधान परिषदेत एकूण किती सदस्य आहेत? मग महाराष्ट्राच्या विधान परिषदेत प्रश्न रिपीट झालाय, अठ्याहत्तर सदस्य आहेत. विधानसभेत किती आहेत? तर ते दोनशे अठ्ठ्याऐंशी आहेत, ज्याच्यासाठी सध्या काय आहे? इलेक्शन चालू आहे. ठीक आहे. आणि त्या दिवशी मित्रांनो मी वयाचं थोडं सांगत होतो, त्यावेळेस माझ्याकडून काय झाली होती, वयाची एक थोडी चूक झाली होती. मी तुम्हाला काय सांगितलं होतं, पण टप्पे बरोबर सांगितले होते. एकवीसचा टप्पा आहे पहिला, दुसरा किती आहे? पंचवीस आहे, त्याच्यानंतर तीस आणि त्याच्यानंतर किती? पस्तीस. ठीक आहे. पण आता कोणत्या टप्प्यामध्ये कोण आहे पहा, इथं कोण आहे? स्थानिक स्वराज्य संस्था. ठीक आहे. मग स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये काय येतं पहा, ही वयाची अट म्हणजे कमीत कमी एवढं वय पाहिजे ती निवडणूक लढण्यासाठी. ठीक आहे. मग स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये पहा, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल, यांची निवडणूक लढण्यासाठी वयाचे किती वर्ष पूर्ण लागतात? एकवीस वर्ष लागतात. पंचवीस वर्षे कशासाठी लागतात? तर ते आमदार आणि खासदार. ठीक आहे. आता आमदार आणि खासदार असा शब्द लिहिण्यापेक्षा मी काय करतो, इथं दुसरा शब्द लिहितो, म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. काय? विधानसभा विधानसभा आणि लोकसभा. ठीक आहे, विधानसभा आणि लोकसभाचा सदस्य होण्यासाठी काय आहे? वयाची पंचवीस वर्ष लागतात. आणि तीस वर्ष कशासाठी लागतात पहा, विधान परिषद, हा फरक लक्षात ठेवा. ठीक आहे, विधान परिषद आणि काय राज्यसभा. ठीक आहे, आणि हे पस्तीस बरोबर काय राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती. ठीक आहे, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीसाठी वयाची पस्तीस वर्ष लागतात. हे चारही लक्षात ठेवा, तुम्हाला कुठल्याही परीक्षेमध्ये याच्यावरती एक मार्क हमखास येऊ शकतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहू आपण दहा नंबर. खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे असं विचारलंय. पुन्हा काय सांगितलं तुम्ही, डोळे झाकून जर माहित नसेल प्रश्न एकदा वाचून घ्यायचा. दर महिन्याला किमान एक सभा घेणे पंचायत समितीवर बंधनकारक आहे, पंचायत समितीला विचारलं. त्याच्यानंतर विकासात विकास गटात राबवण्यात येणाऱ्या योजनांचा आराखडा पंचायत समिती तयार करते. दोन्ही विधानं बरोबर आहेत. मग आपलं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक एक आणि दोन दोन्ही बरोबर हे उत्तर येईल. ठीक आहे, आणि हे प्रश्न टीसीएस ने विचारलेले आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूया. ठीक आहे, इथं काय माहिती दिलेली आहे आपण बघूया. आता ही जी पंचायत समिती आहे ही काय करते, आपलं जी पंचायत राज आहे ना, पंचायत राज याच्यातलं काय करते पहा, मधल्या स्तरावरती असते. कुठं असते? मधल्या स्तरावरती. मग याच्यामध्ये खालच्या स्तरावरती कोण असतं तर ग्रामपंचायत असते, आणि वरच्या स्तरावरती कोण असतं? जिल्हा परिषद असते. मग पंचायत समिती ही काय करते पहा, ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद यांच्यामधला समन्वय साधते किंवा यांच्यामधला कोण आहे? दुवा आहे. मग भरपूर वेळेस प्रश्न विचारला जातो की ग्रामपंचायत आणि पंचायत समिती यांच्यामधला दुवा कोण आहे, तर ती कोण आहे? पंचायत समिती आहे. ठीक आहे, पंचायत समितीचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? पाच वर्षाचा असतो. ठीक आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, जे सभापती आणि उपसभापती असतात ना, पंचायत समितीचा जो अध्यक्ष असतो त्याला काय म्हणतात? सभापती म्हणतात. मग सभापती आणि उपसभापती यांचा कार्यकाळ काय असतो? अडीच वर्षाचा असतो. हा फरक लक्षात ठेवा. पंचायत समितीचा कार्यकाळ, सदस्याचा कार्यकाळ पाच वर्षाचा असतो, पण सभापती आणि उपसभापतीचा कार्यकाळ काय असतो? अडीच वर्षाचा असतो. आणि या ठिकाणी अजून एक प्रश्न विचारला जातो की महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांचा कारभार कधीच्या कायद्यानुसार चालतो? तर एकोणीशे एकसष्टच्या कायद्यानुसार यांचा कारभार चालतो. ठीक आहे, कोणत्या घटना दृष्टीने यांना घटनात्मक दर्जा देण्यात आला? त्र्याहत्तरव्या घटना दृष्टीने. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया अकरा नंबर. भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या सर्वाधिक आहे? तुम्हाला कालच प्रश्न घेतला होता मी, कोणत्या? ठाणे जिल्ह्याची. ठीक आहे, बघा पुण्याचा कुठं ऑप्शन सुद्धा दिला नाही, प्रश्न टीसीएस ने विचारलेला आहे. मुद्दाम प्रश्न मी समाविष्ट केला का की भरपूर विद्यार्थी म्हणत होते सर पुणे उत्तर येईल, पुणे येईल, पुणे येईल, बाबा कसं पुणे येईल उत्तर? इथं सरळ सरळ त्यांनी विचारले काय दोन हजार अकराला, त्याच्यानंतर जनगणनाच नाही ना, जर आकडेवारीच नाही तर अधिकृत आकडेवारी नसेल तर त्याच्यावरती प्रश्न विचारला जाणार नाही. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया बारा नंबर.
डॅश पर्वतरांगा या महाराष्ट्राचा प्राकृतिक कणा आहे. कोणती पर्वतरांग महाराष्ट्राचा प्राकृतिक कणा आहे असं विचारलं, मग याचं उत्तर एकच येईल, ते म्हणजे सह्याद्री. मग या ठिकाणी अजून एक प्रश्न विचारला जातो की सह्याद्रीची लांबी किती आहे, तर ती किती आहे? राऊंड फिगर बघा किती, एक हजार सहाशे किलोमीटर. त्यापैकी महाराष्ट्रात किती आहे, तर ते आहे चारशे चाळीस किलोमीटर. दोन्ही लांब्यावरती प्रश्न विचारलेले आहेत. त्याच्यानंतर अजून एक प्रश्न विचारला जातो, इथं जसा प्राकृतिक कणा विचारलाय ना तसा प्रश्न विचारला जातो, डॅश पर्वतरांग महाराष्ट्राची प्रमुख जलविभाजक आहे. मग कोणती पर्वतरांग महाराष्ट्राची प्रमुख जलविभाजक आहे, तर सह्याद्री पर्वतरांग महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा, खालीलपैकी कोण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जहालमतवादी नेते होते? फिरोजशाह मेहता, गोपाळकृष्ण गोखले, सुरेंद्रनाथ बॅनर्जी आणि बाळ गंगाधर टिळक. तर टिळक हे काय होते? जहालमतवादी नेते होते. हे बाकीचे कोण होते? मवाळ होते. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया चौदा नंबर, छत्रपती प्रतापसिंह यांनी आपले अधिकारी रंगो बापूजी यांच्यासह अठराशे सत्तावन्नच्या उठावात भाग घेतला होता. ते महाराष्ट्रातील डॅश डॅश येथील होते. मग हे कुठले होते महाराष्ट्रातील? सातारा या ठिकाणचे होते. आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवायची की कोणत्या भागामध्ये कोणी उठाव केला होता किंवा कोणत्या प्रांतामध्ये कोणी उठाव केला होता. मग साताऱ्यामध्ये उठावात कोणी भाग घेतला होता, तर रंगोचे रंगो बापूजी गुप्ते. त्याच्यानंतर कोल्हापूरला पहा कोणी घेतला होता, तर अण्णाजी फडणवीस आणि तात्या मोहिते. खानदेशमध्ये खर्जा सिंग I am P आहेत, खूप महत्वाचं आहे. या दोघांवरती खर्जा सिंग आणि शंकर शाह या दोघांवरती भरपूर प्रश्न विचारले. मग खर्चा सिंग कुठं? खानदेश. ख ख लक्षात ठेवायचं, ख ख खानदेश. आणि शंकर शाह कुठं? सातपुडा पर्वतामध्ये. दोघं कोण होते? भिल्ल जमातीचे नेते होते. ठीक आहे. पुढचा प्रश्न पंधरा नंबर, कोल्हापूर टाउन हॉल संग्रहालय हे खालीलपैकी कोणत्या वास्तुकलेचे उदाहरण आहे? कोणत्या वास्तुकलेचं आहे, तर ते निओ गॉथिक या वास्तुकलेचं उदाहरण आहे. त्याच्यानंतर अजून एक प्रश्न विचारला जातो की टाउन हॉल संग्रहालय कोणत्या शहरामध्ये आहे, तर हे कोणत्या शहरामध्ये आहे? कोल्हापूर शहरामध्ये आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया सोळा नंबर, केलुचरण मोहपात्रा. आता हे जे प्रश्न आहेत ना, हे प्रश्न जशाच तसे पुन्हा पुन्हा रिपीट होत आहेत. केलुचरण मोहपात्रा डॅशच्या शास्त्रीय नृत्यातील एक प्रख्यात नाव आहे. मग हे कोणत्या शास्त्रीय नृत्यातील प्रख्यात नाव आहे, तर हे ओडिसी या शास्त्रीय नृत्यातील आहे. ठीक आहे. पुढचा सतरा नंबर, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता जिल्हा कृष्णा खोऱ्यात येत नाही असं विचारलंय. काय विचारलंय? कोणता जिल्हा कृष्णा खोऱ्यात येत नाही? ऑप्शन काय दिलेत पहा, सातारा, रत्नागिरी, सोलापूर, पुणे. आता यापैकी कोणता येत नाही? रत्नागिरी येत नाही. रत्नागिरी काय आहे? कोकणामध्ये आहे. ठीक आहे. पण आता एक गोष्ट लक्षात घ्या सर, तुम्ही म्हणता सोलापूर आणि पुणे हे जे दोन जिल्हे आहेत हे कोणत्या नदी खोऱ्यात येते? भीमा नदी खोऱ्यात येते असं तुम्ही म्हणता. तुमचं उत्तर पण काय आहे? बरोबर आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली तर ही भीमा नदी पुढे जाऊन कोणत्या नदीला मिळते?
कृष्णा नदीलाच मिळते. ठीक आहे. मग या ठिकाणी काय होतं पहा, ज्यावेळेस आपण महाराष्ट्राचा अभ्यास करतो ना त्यावेळेस हे दोन वेगवेगळे खोरे आहेत. म्हणजे महाराष्ट्राचा भूगोल वाचताना कोणते? भीमा आणि कृष्णा. महाराष्ट्रामध्ये ते काय वेगवेगळे आहेत, परंतु ज्यावेळेस आपण भारताच्या भूगोलचा अभ्यास करतो त्यावेळेस दोन्ही खोरे काय एक म्हणूनच वापरले जाते, त्याला नाव दिलं जातं कृष्णा खोरे. ठीक आहे. मग तुम्हाला दोन्ही खोऱ्यातले लक्ष लक्ष ठेवायचे जिल्हे कोणते? पाच, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे, नगरचा काही भाग, काही भाग म्हणतो बरं का मी, म्हणजे काही भाग कोणता? सीना नदीच्या प्रदेशामध्ये जेवढा भाग येतो ना तेवढा भाग. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर एक महत्वाचं राहिलं ज्याचा सगळा प्रदेश येतो ते म्हणजे कोणता जिल्हा? कोल्हापूर जिल्हा. आता कृष्णा नदीच्या उपनद्या पण विचारल्या जातात, वेण्णा, कोयना, येरळा, वारणा, पंचगंगा, घटप्रभा आणि भीमा. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर येरळा एक स्पेशली लक्षात ठेवायची का, तर ती इम्पॉर्टंट आहे. का इम्पॉर्टंट आहे? तर ती कृष्णा नदीला डाव्या तीरावरून, महाराष्ट्रात कृष्णा नदीला डाव्या तीरावरून मिळणारी काय एकमेव नदी आहे, म्हणून तिच्यावरती जास्त प्रश्न विचारले जातात. ठीक आहे. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणती महाराष्ट्रातील मुख्य जमात आहे? ऑप्शन काय दिले ते पहा, दोन पर्याय दिले ते गोंड आणि भिल्ल, आणि ऑप्शन असे दिले ते. मग याचं उत्तर काय आपलं? एक आणि दोन दोन्ही बरोबर. ठीक आहे. एकाच परीक्षेमध्ये पहा असे तीन प्रश्न विचारले होते त्यांनी आणि तिन्ही प्रश्नाचं उत्तर काय दिलं होतं? दोन्ही बरोबर. म्हणून मी तुम्हाला काय सांगतोय, नव्वद टक्के असं जर प्रश्न आला तर तुम्हाला उत्तर लिहून टाकायचं काय? दोन्ही बरोबर. ठीक आहे. आणि हे प्रश्न आहेत ना बरेचसे प्राचीन याच्यावरती विचारले ना, प्राचीन इतिहासावरती अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जास्त करून. ठीक आहे. पुढचा प्रश्न एकोणीस नंबर, खालीलपैकी कोणत्या मराठी संतांनी पंढरपूर येथे संत चोखामेळ्याचे स्मारक बांधले? काय विचारले बाबा? संत चोखामेळ्याचं स्मारक कोणी बांधलं असं विचारलं. म्हणजे कोणी बांधलं होतं? संत नामदेव यांनी बांधलं होतं. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, संत नामदेवांनी बांधलं होतं. कुठे आहे? त्याच्यानंतर प्रश्न विचारला जातो की बाबा संत चोखामेळ्याचं स्मारक कोठे आहे? मग हे कुठं आहे? आता स्मारक म्हणा किंवा समाधी म्हणा, कुठं आहे हे? पंढरपूर या ठिकाणी आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून एक महत्वाचा प्रश्न विचारला जातो यांच्या पुस्तकावरती पहा, संत ज्ञानेश्वरांचे काय काय पुस्तक आहेत पहा. ज्ञानेश्वरी, त्यालाच आपण काय म्हणतो भावार्थ दीपिका, अमृतानुभव आणि चांगदेव पासष्टी हे संत ज्ञानेश्वरांचे आहेत, याच्यावरती प्रश्न विचारलेले आहेत. संत रामदासांचं कोणतं पुस्तक आहे तर दासबोध आहे. संत नामदेव, आता हे जे संत नामदेव आहेत ना हे कोणाला गुरु मानायचे हा प्रश्न विचारला जातो. मग संत नामदेव कोणाला गुरु मानायचे तर ते संत ज्ञानेश्वरांना काय करायचे? गुरु मानत. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून एक महत्वाचं की संत नामदेव यांनी काय केलं होतं, पंजाबमधील घुमान या ठिकाणी काय केलं होतं? वारकरी संप्रदायाचा प्रचार व प्रसार केला होता. मग भरपूर वेळेस प्रश्न विचारला जातो की खालीलपैकी कोणी पंजाबमध्ये वारकरी संप्रदायाचा प्रसार केला? मग कोणी केला होता? संत नामदेवाने केला होता. आणि म्हणून संत नामदेवांचे काही जे अभंग आहेत हे काय शिखांचा जो पवित्र धर्मग्रंथ आहे, कोणता आहे तो? गुरु ग्रंथ साहिबा, याच्यामध्ये यांच्या अभंग काय त्या ठिकाणी समाविष्ट केलेले आहेत. हा प्रश्न सुद्धा वारंवार परीक्षेमध्ये विचारला जातो. ठीक आहे, बघूया पुढचा आणि आपला शेवटचा प्रश्न वीस नंबर. एकोणीसशे पाचच्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? एकोणीसशे पाचचं विचारलंय, लक्षात घ्या आणि याचं उत्तर काय करा कमेंटमध्ये सांगा. जर उत्तर आलं नाही तर अजिबात घाबरू नका. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत, याचा प्रश्नाचा पुन्हा एकदा समावेश करून तुम्हाला उत्तर सांगेन. ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर प्लीज एक लाईक करा आणि आपला व्हिडिओ काय करत जा तुमच्या मित्र मैत्रिणींना नक्की पाठवत जा. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.